नमस्कार. राजकारण म्हटलं की विरोध, विरोधक, टीका टिप्पणी, वादविवाद या सगळ्या गोष्टी आल्याच, किंबहुना त्या असणं अपेक्षितही आहे. भारतासारख्या लोकशाही प्रधान देशात तर या गोष्टी असायलाच हव्यात आणि आहेतच आपल्याकडे. राजकारणामध्ये विरोध, विरोधक हे जसे अपेक्षित आहेत तसे दुश्मन, वैरी ह्या मात्र अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी आहेत. विरोधक वेगळे आणि दुश्मन वेगळे, याच्यामध्ये एक सीमारेषा आहे. राजकारणामध्ये जे प्रतिस्पर्धी असतात ते विरोधक असतात, ते दुश्मन नसतात कधीही. आणि राजकारणामध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याला किंबहुना आपल्या विरोधकाला जर एखादी व्यक्ती दुश्मन मानत असेल तर याचा अर्थ त्या व्यक्तीचा विवेक हरवलेला आहे, त्या व्यक्तीचं राजकारण हे तत्वांशिवाय असणारं राजकारण आहे असं आपण म्हणतो. ही परिस्थिती आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांचा विवेक हरवलाय की काय अशा पद्धतीची शंका मनात निर्माण व्हावी अशा पद्धतीची परिस्थिती आपण पाहतो आहोत, अनुभवतो आहोत. हीच परिस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मांडणार आहोत. पहिलं उदाहरण देतोय ते म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातले एक मोठे नेते भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोघांमधल्या आरोप प्रत्यारोपांचं. याला पार्श्वभूमी आहे ती म्हणजे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेले आरोप प्रत्यारोप. या पार्श्वभूमीवरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अशा पद्धतीनं एक टीका केलेली आहे देवेंद्र फडणवीसांवरती की एक तर राजकारणात तुम्ही राहाल नाहीतर मी राहीन. अशा पद्धतीची टोकाची टीका, निर्वाणीचा इशारा हे विरोधकांना कधीही अशा पद्धतीचा इशारा दिला जात नाही. किंबहुना हे विरोध असल्याचं लक्षण नाही आहे, तर ह्या विरोधाचं रूपांतर काही वैरत्वात, शत्रुत्वात तर होत नाही ना, अशा पद्धतीची शंका मनामध्ये येते. अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधले ज्यावेळी आपण वादविवाद पाहतो, दोघंही एकमेकांना म्हणतायत की आमच्याकडं तुमच्याबद्दलचे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, क्लिप आहेत, CD आहे, पेनड्राईव्ह आहे, जे काही असायचं ते असू द्या तुमच्यापाशी, पण जे काही चाललंय हे मात्र प्रतिस्पर्धी किंवा विरोधक असण्याचं लक्षण नाही आहे, तर हे वैरत्वात रूपांतर झालंय की काय, हे शत्रुत्वात रूपांतर झालंय की काय, असा स्पष्टपणे आपल्याला संशय येतो आणि स्पष्टपणे हे दिसू लागलंय आता.
आणखी एक उदाहरण देतो. अकोल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि वक्ते अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्यावरती टीका केली म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी त्यांची गाडी फोडली आणि त्यांना नको त्या शब्दामध्ये त्यांना दम दिलेला आहे, अगदी जीवे मारण्यापर्यंत त्यांना भाषा केलेली आहे. या सगळ्या गदारोळामध्ये एका महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकाचा मृत्यू देखील झालेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या जर आपण आरोप प्रत्यारोपाच्या गोष्टी पाहिल्या तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टीकेचा स्तर ढासळताना दिसतोय आपल्याला, विवेक नष्ट होतोय की काय अशा पद्धतीचा संशय दिसतोय येतोय. गेली काही वर्षांपासून आपण एक गोष्ट आणखी अनुभवतो आहोत काही नेत्यांबद्दल, ते म्हणजे कोकणातले राणे आणि मुंबईचे ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, ह्या दोघांमध्ये तर कधीही न पटणाऱ्या गोष्टीच आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एक काळ होऊन गेला आता की राणेंनी बाळासाहेब ठाकरेंची साथ सोडली, मात्र त्यांच्यामधलं वैरत्व काही संपताना दिसत नाही. हे विरोध असण्याचं काहीच नाही आहे, हे विरोध नाही आहेच, हा हे शत्रुत्वात रूपांतर झालंय की काय, हे वैरत्वात रूपांतर झालंय की काय, अशा पद्धतीनं आपल्याला स्पष्टपणे दिसायला लागलेलं आहे. म्हणजे आपण एकेकाळी बिहारच्या राजकारणाला नावं ठेवली, उत्तर प्रदेशच्या राजकारणाला नावं ठेवली आणि ह्याच गोष्टी आज आपण महाराष्ट्रात अनुभवतोय की काय, अशा पद्धतीनं आपल्याला मनामध्ये एक निराशेचे वातावरण निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्राचं राजकारण असं कधीही नव्हतं. हे महाराष्ट्राचं राजकारण अशा पद्धतीनं गढूळ होण्याची कारणं म्हणजे सत्ता पिपासू वृत्तीमध्ये आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामधली काही महत्त्वाची उदाहरणं आपण जर बघितली, एक यशवंतराव चव्हाण यांचं बेरजेचं राजकारण, कधीही व्यक्तिगत पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केलेली नाही आहे. एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो, हा प्रसंग आहे क्रांतिसिंह नाना पाटील आणि किसन वीर यांच्या संदर्भातला. क्रांतिसिंह नाना पाटील विरुद्ध किसन वीर अशा पद्धतीनं लोकसभेला इलेक्शनला एक लढत होती, सातारा लोकसभेची ती निवडणूक. किसन वीर यांच्या विरोधात प्रचार करायला नाना पाटलांची सभा होती आणि त्या सभेमध्ये नाना पाटलांचे क्रांतिसिंह नाना पाटलांचा एक कार्यकर्ता उभा राहिला आणि तो किसन वीर यांच्यावरती टीका करायला लागला, एकेरी टीका करायला लागला, आगपाखड करायला लागला. क्रांतिसिंह नाना पाटील ताडकन उठले आणि त्या कार्यकर्त्याला खाली बसवला आणि ते म्हणाले, किसन वीर हे माझे राजकीय विरोधक आहेत, माझा विरोध हा त्यांना तत्वापायी असणारा विरोध आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका वेगळी आहे, राजकारणातली माझी भूमिका वेगळी आहे.
किसन वीर यांचं देशाच्या जडणघडणीतलं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान हे कधीही नाकारता येणार नाही. असं कोण म्हणतंय? किसन वीर यांच्याच विरोधात उभं राहिलेले एक उमेदवार म्हणतायत. केवढ्या उंचीची ही माणसं आहेत बघा. क्रांतिसिंह नाना पाटलांनी ती निवडणूक जिंकली. आणखी एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. पंडित जवाहरलाल नेहरू आणि अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या संदर्भामध्ये कायमस्वरूपी टीका करत आले आणि टीकाही होणारच. आता आपण म्हणालो त्या पद्धतीनं अटलजींची एक वेगळी भूमिका होती, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काँग्रेसची एक वेगळी भूमिका होती. परंतु भविष्याचा विचार करताना पंडित जवाहरलाल नेहरूंनी अटलजींबद्दलचे एक विधान केलं की अटलजी हे भविष्यामध्ये या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, एवढी क्षमता त्यांच्यामध्ये आहे. हे विधान होतं पंडित जवाहरलाल नेहरू यांचं आणि ते विधान खरंही ठरलं. अटल बिहारी वाजपेयी या देशाचे पंतप्रधान झाले. ही एवढी उंचीवरची माणसं आपण आपल्या महाराष्ट्रानं, भारतानं पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. आज आपण आजूबाजूला गढूळ झालेलं राजकारण ज्यावेळी पाहतो त्यावेळी ही उंचीवरची माणसं आपल्याला आठवतात. आपण मतदार म्हणून फक्त व्हिडिओ पाहायचे का? फक्त एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोप पाहायचे का? रोज उठून टीव्हीवरती एकमेकांवरती केले गेलेले आरोप पाहून आपण गप्प राहायचं का? ह्या सगळ्या गोष्टींना आपण पण जबाबदार आहोत. नागरिक म्हणून आपली काहीतरी भूमिका आहे. नागरिक म्हणून आपण हे कदापि सहन करता कामा नये. या सगळ्या नेत्यांना याची जाणीव करून द्यायला हवी की आम्हाला हे राजकारण अपेक्षित नाही, आम्हाला अशा पद्धतीनं वैरत्वाचं, शत्रुत्वाचं राजकारण अपेक्षित नाही, हे आपण आपल्या भूमिकेतून दाखवून द्यायला हवं. आज महाराष्ट्राच्या राजकारणात हे इतके वाईट दिवस आलेले आहेत की हेच जर असंच चालत राहिलं तर भविष्यातल्या पिढ्यांना आपण कोणता आदर्श देणार आहोत? त्यामुळं आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण बदलायला हवं आणि त्यासाठी नागरिक म्हणून आपण पुढाकार घेऊया. नागरिक म्हणून आपण दबावगट निर्माण करूया. नागरिक म्हणून आपण एकत्रित येऊन या राजकारण्यांना प्रश्न विचारूया आणि ह्यांना स्पष्टपणे सांगूयात की तुमचं जे काही राजकारण चाललेलं आहे ते राजकारण आम्हाला मान्य नाही. निळू फुले यांच्या नाटकातलं ते वाक्य आहे, राजकारण गेलं चुलीत. हे असलं राजकारण गेलं चुलीत असं आपण आज म्हणण्याची वेळ आलेली आहे.
खरं तर हा राजकारणाचा जो काही खेळखंडोबा करून ठेवलेला आहे यांनी, हा थांबायला हवा. यातच महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य आहे. अन्यथा महाराष्ट्राची वाटचाल ही चुकीच्या दिशेनं होईल आणि याला हे सगळे विद्यमान राजकारणी जबाबदार असतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.